नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. मित्रांनो, आता एकदाच तुम्हाला 3000 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीने वितरण करण्यासाठी आता राज्य शासनाने शासन निर्णय GR निर्गमित करून एक दुसरी पण आता मोठी खुशखबर ही संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना दिली आहे. तर मित्रांनो, आता ही कोणती आहे खुशखबर आहे आणि आता हे 3000 रुपये एकदाच 2 महिन्याचे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात किती तारखेला जमा होणार आहेत, आता सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्या अगोदर तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केला नसेल तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो बघा, आता तुम्हाला तर माहितीच आहे की मित्रांनो, ऑक्टोबर नोव्हेंबर या 2 महिन्याचे पैसे बऱ्याच लाभार्थ्यांना पैसे मिळाले नव्हते, तर त्या संदर्भात आता अपडेट आले आहे. तर मित्रांनो बघा, आता दिनांक 24 मार्च 2025 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने निर्गमित केलेला हा GR आहे. तर बघा मित्रांनो, खालील शासन निर्णय काय आहे, तर पहा मित्रांनो, आता राजेश पुरस्कार संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना. आता या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून हे अर्थसहाय्याचे वितरण हे DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. तर पहा मित्रांनो, आता संजय गांधी निराधार अनुदान योजना व तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना, त्याचबरोबर मित्रांनो केंद्र पुरस्कार इतर योजना या योजनेतील लाभार्थ्यांना आता माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर 2024चे अर्थसहाय्य DBTद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी हे मान्यता दिली आहे. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे आता मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना मागे ऑक्टोबर व नोव्हेंबर 2024 या 2 महिन्याचे निराधार पेन्शन मिळाले नव्हते, त्या सर्व लाभार्थ्यांना आता त्या 2 महिन्याचे पैसे अर्थातच हे 3000 रुपये DBTने बँक खात्यात वितरित करण्यासाठी या ठिकाणी आता मंजुरी मिळालेली आहे. आता त्यानंतर मित्रांनो, राहिलेला दुसरा विषय ते नेमका कोणता आहे बघा, आता किती तारखेला या 2 महिन्याचे 3000 रुपये खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता या मार्च महिन्यात बघा 31 तारखेच्या आत लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होऊन जातील आणि मित्रांनो येत्या 5 दिवसात कोणत्या पण दिवशी येऊ शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आलेली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. तर मित्रांनो, या तुम्हाला अपडेट कशी वाटली, चांगली वाटली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करून घ्या आणि मित्रांनो अशाच माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.